माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय देवता, बांदिवडे ग्रामाधिपदेवता, मूळ भूमिका, त्याचप्रमाणे ठिकाणदार महापुरुष संबंध या ठिकाणी असलेला विश्वाची संज्ञक देवता, ब्राह्मण संज्ञक देवता, त्याचप्रमाणे स्मर्यमाण अस्मर्यमाण देवता आणि स्वामी समर्थ सद्गुरू. तर आज या ठिकाणी हे संजय बांदिवडेकर आणि कुटुंबीय मंडळी आज आपल्या घरामध्ये हे घराची पुनर्निर्मिती किंवा नूतनीकरण करताना कोणत्याही प्रकारचे दोष घडले असतील आणि या वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारचा काही दोष असेल तर तो समस्त दोष दूर व्हावा, सुख शांती समृद्धी ऐश्वर्य सुखनिवास स्वनिवास प्राप्त व्हावा. या मंगल हेतूने शास्त्रात सांगितल्याप्रमाणे उदक शांतीचा कार्यक्रम संपन्न करतायत. तन्निमित्त तुम्हा सर्व देवतांची आठवण करून मानाप्रमाणे सर्व देवतांना भरलेलं अमृताचं फळ आणि तांबूलादी समर्पित करून अनन्य भावाने शरण येऊन प्रार्थना करतायत की या शुभ कार्याच्या ठिकाणी आपण सर्व देवतांनी आपापल्या इष्टगणांच्या सह उपस्थित राहून हे कार्य निर्विघ्नपणे पार पाडून या शुभ कार्याचं कल्पोक्त पुण्यफल समस्त कुटुंबियांना प्राप्त करून देण्यासाठी आपला अधिवास या कार्याच्या ठिकाणी ठेवून निरासन करा, शुभफल प्राप्त करून द्या, कल्याण करा आणि दोषांचं परिमार्जन करून कल्याण करून बरं करा. नमस्कार. गोविंदाय नमो नमः. सर्वेभ्यो
देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
उत्तरे कर्मण्यवेगमस्तु जवन्तो भुवन्तो.
उत्तरे कर्मण्यविघ्नमस्तु. नेत्रोदकस्पर्शः. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविन्दाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः,
गोविंदाय नमः, विष्णवे नमः.
विष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरं महेश्वरं नमो भगवते वासुदेवाय हृदयाय नमः. नमो भगवते वासुदेवाय हृदये नमः. नमो भगवते वासुदेवाय सखाय नमः. नमो भगवते वासुदेवाय कवचाय नमः. नमो भगवते वासुदेवाय वेदवत्सलाय नमः. नमो भगवते वासुदेवाय सखाय नमः.
मग या हॉलमध्ये आधी खाली तुळशी बसून पुढे जा. तो पुढे जा.
हे काय माहिती बाहुबली बाहुबली सीन नाही बघितलं?
कोण?
बाहुबलीमध्ये सीन नाही बघितलं?
नाही.
ज्यावेळी त्यांना राज्य हे करतात ना.
हां.
नमो हिरण्यगर्भाय प्रधानाग्ररूपिणे ॐ नमो वासुदेवाय विश्वज्ञानस्वरूपिणे
You.
प्रकाशते नैव किञ्चित् परोक्षन्ते न प्रत्यक्षो हि कस्यचित् नैव किञ्चित् विद्यन्ते न च सिद्धो हि कस्यचित्। कार्याणां कामनं पूर्णं वरदां वाचमुत्तमं योगिनां परमां वदन्ति परमं विदः। शरणं परं कालेष्वपि च सर्वेषु दिक्षु सर्वासु च शरीरे विगतोऽपि वर्तते मे महद्भयम्।
तुम्ही या दोघांनी. विष्णुदेव.